भगवा महाराष्ट्राचा.
मी भगवान गंगावणे, भारतीय दलित पॅन्थर तालुका सचिव, फुलंब्री. 2-4 दिवसापूर्वी जातीवादी भडवे ग्रामसेवक, पोलीस पाटील व धामणगावचे माजी उपसरपंच कलीम पटेल यांनी निळ्या झेंड्याचा अपमान केलेला आहे. यांच्यावर कठोर कारवाई करावी व ग्रामसेवक व पोलीस पाटील यांचे पद तत्काळ रिक्त करून यांना फाशीची शिक्षा द्यावी. याकरिता भारतीय दलित पॅन्थरच्या वतीने तहसील कार्यालय फुलंब्री येथे मोठ्या ताकदीने आंदोलन छेडण्यात येणार आहे. आमची प्रशासनाला एकच विनंती आहे की कलीम पटेल, पोलीस पाटील व ग्रामसेवक यांना तत्काळ अटक करून यांना फाशीची शिक्षा द्यावी, ही दलित पॅन्थरची मागणी आहे. अन्यथा कलीम पटेल, पोलीस पाटील व ग्रामसेवक यांना दलित पॅन्थरचा दणका आम्ही दाखवून देऊ. आमचा संपूर्ण विश्वास हा संविधानावर आहे. याकरिता प्रशासनाला एकच विनंती आहे की यांना तत्काळ अटक करण्यात यावी. जय भीम.